नमस्कार, MASHAL news network या लोकप्रिय चॅनलवर आपलं स्वागत आहे. आपण पाहू शकत असाल, नवली जो ब्रिज आहे, गेल्या काही वर्षापासून त्याचं बांधणीचं काम जे आहे ते सुरू आहे. आता मात्र अ, इथे रेल्वे फाटक जे आहे बंद करण्यात आलेलं आहे, त्यामुळे गाड्यांची अ, वर्दळ थोडी कमी असली तरी नागरिकांची ये जा जी आहे ती सुरूच आहे. आपण पाहू शकत असाल. आणि हे जे पुलाचं बांधकाम आहे ते कुठल्याही सुरक्षे सुरक्षित अ, अ, बंदोबस्तामध्ये अ, केलं जात नाही आहे. आपण पाहू शकत असाल, हा क्रेन लावलेला आहे, नागरिक ये जा करत आहेत आणि अवजड जी उपकरणं आहेत, अ, जसं की सळई किंवा गज असतील मोठे मोठे, हे उचलण्याचं काम त्या क्रेनच्या सहाय्याने केलं जातं. पण इथे कोणीही अ, नागरिकांच्या सुरक्षेसाठी तैनात नाही आहे. पाहू शकत असाल आपण किती बेदरकारपणे किंवा अ, निष्काळजीपणाने हे काम केलं जातं आहे. बघू शकत असाल, हे जे क्रेन आहे ते मागच्या बाजूने अ, उचललं जात आहे. पाहू शकत असाल आपण, कुणीही अ, आजूबाजूला सुरक्षेसाठी कुठलाही सुरक्षा रक्षक ठेवलेला नाही आहे आणि बिनधास्तपणे हे जे काम आहे ते सुरू आहे. एकंदरीत काय तर नागरिकांच्या जीवाशी हा खेळ आहे. आपण पाहू शकत असाल, या बाजूला काही बाईक स्वार उभे आहेत जे हा क्रेन हटण्याची वाट पाहत आहेत. बघू शकत असाल आपण. आणि हे जे आहे पुलाचं काम जे आहे ते सुरू आहे. काही शाळेचे विद्यार्थी येत आहेत, काही महिला सॉरी काही बाईकस्वार जे आहेत ते येत आहेत. बघू शकतो आपण. हे काम सुरू असताना जर एखादा गज किंवा एखादं लोखंडी अ, सामान जे आहे कुणाच्या डोक्यात पडल्यानंतर या गोष्टीला कोण जबाबदार असेल, हा प्रश्न नागरिक विचारत आहेत. आपण पाहू शकत असाल, ही वाहनांची जी रांग आहे ती लागलेली आहे. कोणीही अ, सुरक्षा रक्षक इथे तैनात नाही आहे. कशा पद्धतीने हे काम चालतं हे आपल्या आता लक्षात आलेलं असेलच. बघू शकता आपण. एकंदरीत काय तर नागरिकांच्या जीवाशी हा खेळ आहे.
अशाच ताज्या घडामोडी आणि बातम्या पाहण्यासाठी MASHAL न्यूज नेटवर्क हे लोकप्रिय चॅनल सबस्क्राईब करा आणि पाहत राहा.